स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत होतो आपण टमाट्याची चटणी. दोन कांदे टाकणार आहे. हे बघा, टमाटे बारीक चिरून घेणार आहे मी. कढई गरम व्हायला ठेवले. आता टाकत आहे मी तेल. हे बघा, टमाटा चिरून घेतले, दोन कांदे आणि कोथिंबीर. तेल गरम झाले, एक चम्मच मोहरी टाकत आहे, एक चम्मच जिरा. तर मोहरी तडतडली बघा छानशी. आता टाकत आहे कांदा, दोन कांदे छोटे. आता ह्याला थोडंसं लाल होऊ द्यायचं, जास्त नाही. छोटासा चम्मच अद्रक लसूणची पेस्ट. कांदा बघा थोडासा लाल झाला. आता टाकत आहे मी कोथिंबीर. आता टाकत आहे टमाटर, 6 टमाटे. हे बघा, एक चम्मच मीठ, टमाटर विरघळण्यासाठी लवकर, आणि थोडीशी हळद. ह्याला छानसं आता मिक्स करून घ्यायचं. हे बघा, छानसं मिक्स झाले. आता याला आपण एक 10 मिनटं झाकून ठेवणार आहोत. 10 मिनिटांनी मसाला टाकायचा आपण. हे बघा, 10 मिनटं झालेले. आता आपण ह्याच्यात मसाले टाकणार आहोत. एक चम्मच लाल तिखट, धना पावडर एक चम्मच, कांदा लसूण मसाला आणि हिंग.
हे बघा, एक चम्मच शेंगदाण्याचा कूट, जास्त नाही काय, आणि कोथिंबीर. आपली चटणी झाली रेडी खाण्यासाठी. हे बघा, आपली चटणी अशी रेडी झालेली आहे. हे आमटी केली मी तुरीच्या डाळीची, भात, लोणचं, चपाती. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईबर करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.